हे तुम्हाला खाऊन सुद्धा दाखवतो. एक नंबर गोड आहे साखरेसारखे. तर दोघं दोघं जण टाकतात आहे तिकडे.
थंड पाहिजे तुला?
आरामात टाका, भात खाली नको.
थोडं इकडे घे ना.
बिर्याणी रेडी आपली. हा मित्रांनो, खतरनाक सुगंध असा वास येतोय आणि आता एक नंबर खतरनाक झाले मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, आजच्या एका नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज परत एकदा आपण ना डोंगरामध्ये जाऊन पार्टी करायला चाललो आहे आणि आपल्यासोबत आज चिंटू आणि योग्य आहे. तर आज आपण डोंगरामध्ये मस्त की बिर्याणी बनवणार आहोत. त्यासाठी चिकन वगैरे घेतले, मस्त जे तांदूळ वगैरे आपण घेऊन आलो आहे. आता आपण डोंगरात चाललो आहे. खूप थकलो सुद्धा आहे चालून चालून. होऊ शकता पूर्ण गरमीचा टाईम आहे आणि मागे आहेत ते लोक आणि खूप गरमसुद्धा आहे. पूर्ण वला झालो मी. पूर्ण गरमी भरपूर आहे आणि थकायला सुद्धा जास्त होतं गरमीमुळे. बघूया अजून आपल्याला थोडं वरती जायचं अजून, तर जाऊया आपण. तर आज असंच आमचा प्लॅन झाला पार्टी करायचा. तर खूप दिवस झालं बिर्याणी वगैरे खाल्ली नव्हती, तर प्लॅन झाला की बिर्याणी बनवूया. तर चिकन वगैरे जाऊन आपण घेऊन आलो सकाळीच मार्केटमधून आणि आता चाललो आहे रित्याच्या वाडीमध्ये. तिथे आता पार्टी करूया आपण, कारण की तिकडे सावलीसुद्धा आहे, तर बसायला चांगली जागासुद्धा आपल्याला भेटेल. तर व्हिडिओ एंडपर्यंत बघा, नक्की तुम्हाला आवडेल. तर चला, म्हणजे आपण थोडा आता रस्त्यावरती पोचलो आहे आणि इथे ना मित्रांनो आटरोणाचं झाडसुद्धा आहे आणि हे आटरोणाचे फळ ना खूप भारी लागतं खायला. तर इथे वरती भरून भरलेलं बघू शकता तुम्ही. हे बघा, पूर्ण आटरोणाची फळं इथं लागले, तिथे सुद्धा आहे. हे बघा, आणि खायला पण खूप गोड लागतं ते आटरोणाची फळं. हे बघा इथे आहे. हे बघा आटरोणाची फळं आहे ते. हे बघा इथे आहे, इकडे सुद्धा आहे आणि एक नंबर असे ना भारी गोड लागतं. हे तुम्हाला खाऊन सुद्धा दाखवतो. एक नंबर गोड आहे साखरेसारखे. आणि तुमच्या त्या याला नक्की काय बोलतो मला कमेंटमध्ये सांगा. चला भविष्यात आपण रितेच्या घरी पोचतो आता, अर्ध्या वाटेत आहे. आम्ही होळामध्ये जाणार होतो पण नाही गेलो आज, परत आपल्याला खूप लांब चालावं लागेल, त्यामुळे आता रितेच्या घराकडेच आपण पार्टी करूया आणि ते आपण चाललो आता.
भविष्यात पोचलो आहे आपण. तर आता आपण आहे ना चूल वगैरे करून घेऊया आणि आग वगैरे पेटून घेऊया. मग तुम्हाला मी दाखवतो कशा प्रकारे आपण बिर्याणी बनवतो ते. चला मित्रांनो, आता आपण पाणी गरम व्हायला ठेवलं आहे मस्त की टोपाला माती वगैरे लावले आणि चूल वगैरे पेटवून झालेलं आपलं आणि पाणी आता गरम ठेवलं व्हायला. आणि इथे हे बघा तांदूळ धुतोय. हे बघा हे बघा इथे आपण तांदूळ धुवून घेतोय.
अर्धे तांदूळ विसरला हा घरी.
बासमती तांदूळ आणतात, दोन वेळा धुवायला.
हम्म, चार वेळा होतो.
तेल वगैरे आणलेलं इकडे आणि मीठ मसाला वगैरे रेडी आहे.
एक ऑइल बॉटल आमच्याकडे, त्यामध्ये तेल आहे.
आणि ते कोथिंबीर वगैरे आणि चिकन वगैरे पण याच्यामध्ये. हे बघा, हे चिकन आहे, तुम्हाला दिसत असेल.
अजून दोन पाण्याच्या बाटल्या पण आणल्या असत्या तिथं खाली गेलो असतो तर.
हे बघा चिकन वगैरे आहे याच्यात आणि मसाले वगैरे आणले, बिर्याणी वगैरे.
चिकन अजून धुवायला.
इथे लसूण पेस्ट आहे, खूप पाय दही वगैरे आणून ठेवलेलं आहे इकडे, कांदे वगैरे. आता आपण कांदे वगैरे कापून घेऊया आणि तोपर्यंत आपला भात पण रेडी होईल. तर चला म्हणजे मित्रांनो, इथे ना कांदे वगैरे कापून झाले, मस्त की लांबे कापून घेतले.
पाणी गरम होईल.
इथे टमाटर बारीक केलं, इथे चिकन वगैरे धुवून घेतलं आपण. मीठ मसाला पण रेडी आहे आणि सगळं रेडी ठेवलं, दही वगैरे. इथे भात पण ठेवला, तर भाताला मस्त उकल पण येते आणि आग वगैरे झाली. तर थोड्या मिनिटात आपला भात आहे ना रेडी होईल. कमी कमी पंधरा वीस मिनटं लागतील.
अरे पण तिकडे नेटवर्कच नाही.
म्हणजे भाताला ना मस्त उकल येते आणि अर्ध्यापैकी ना आपला भात आहे ना रेडी झाला.
इकडे मला बोलला फाय जी पकडलं.
आणि थोड्या मिनिटात आता आपण काढून घेऊया. आणि चालन आणले त्याच्यामध्ये आपण भात आहे ना सुकवायला ठेवणार थोडा वेळ. तर चला तुम्हाला दाखवतो.
कसे काहीतरी करत आहेत, भात छानतात भात.
इथे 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 खाली ठेव. अरे इथे मध मध ठेव ना, सरकत राहा.
अरे त्याच्यावर ठेव ना येड्या,
हा हा नाही लागणार, वरती घे जरा.
अरे माती लागणार काय? हा बस झालं चल. पेज पियाला मजा आली असती रे.
गरम आहे रे जाम,
मनाला पैसे द्यायला पाहिजे फक्त.
खूप गरम आहे. वरती घे जरा तो.
का पटेलीत ठेव ठेव.
अरे इथे वरती ह्याला अर्धा इथे रे आहे.
अर्धवट हे माणूस आहे हा. भाताचा चम्मच आण ना. टणटणन. चला झाला चा भात झाला.
चला
आता मित्रांनो आपलं ना तेलानं गरम झालं आहे पूर्णपणे आणि आता त्याच्यात आपण कांदे टाकूया.
हळूहळू टाका.
पकडा.
पाडतो अर्धा खाली.
अरे भेंचोद अंगावर उडतोय ते.
थैलीमध्ये टाक ना अशी,
टाक डायरेक्ट.
थैली भेंचो पेटेल.
थैली टाक.
अरे डायरेक्ट टाक अशी.
अरे पाकड अशी. हा बस झाला. कुठे भेटले?
कुठे भेटली काय जिद्दा होतं.
हा मस्त की तेल आहे ना आपलं भाजून घेऊया मस्त की.
झाला गोल्डन पण झाले पटकन त्यांचे कांदे.
आता मित्रांनो मस्त की कांदा ना आपला फ्राय करून झाला आणि आता त्यामध्ये लसूण पेस्ट टाकतो आपण, अद्रक लसूण पेस्ट.
आता आम्ही मॅगी करणार त्यामध्ये लसणाची पेस्ट टाकून आग लावणार
अद्रक लसूण मस्त की पेस्ट टाकलेलं आपण.
आणि त्यामध्ये आग लागणार त्यामध्ये आता
आणि ते टमाटर वगैरे आपण ठेवलेलं आणि कोथिंबीर पण कापून घेतलं.
कोथमीरच्या वड्या करणार आहे सोबत आपण.
धर हे पटापट टाक.
तुला झालं झालं टमाटर टाकले.
आता लागलेली बघितली नाही का एवढी?
लगूड लागले ते काय खोटं बोलतो रे.
बघ किती तिखट पाहिजे कसं पाहिजे? तिखट तुम्ही खाणार?
नाही नाही जास्त तिखट नाही.
हा
गाण का टक्कन खूप यावायची. ए बाबा हळदी आहे ती.
हा तर मला माहिती.
कडू करून टाकतो.
कांद्याची भाजी, कांद्याची भाजी. अरे तो मॅगी मसाला आहे तो.
टाक टाक चिकन टाक.
आई जेवली आणि
हा काना काना.
सांगतो.
टाकली.
टाक टाक, बस बस.
बस
अर्धी राहिली अजून रे, टाक अजून थोडी. हा बस झालं.
हा मित्रांनो आता आपल्याला चिकन रे चिकनची ग्रेव्ही ना रेडी झाली आणि भात सुद्धा रेडी झाला. आता ना आपण दम मारण्यासाठी आता भात वरतून टाकतोय.
हाताने टाकू काय?
हे बघा मस्त की भात टाकून घेऊ याच्यावरती. आपली बिर्याणी थोड्या मिनिटात रेडी होईल. तर दोघं दोघं जण टाकतात आहे तिकडे.
गरम आहे.
थंड पाहिजे तुला थोडं इकडे घे ना.
आरामात टाका भात खाली वरून.
लेअरिंग करूया, लेअरिंग करूया बेंच.
हां मस्त की नाही आपण ना इथून थोडी आग कमी करे जरा, जेणेकरून जास्त खाली लागला नाही पाहिजे. आणि इथे रायतासुद्धा आम्ही केला आहे बघा, दहीचा रायता. आता हा कोणी बनवला माहिती आहे रायता? चिंटूनी बनवला. आता खाऊन बघू नंतरला कसा लागतोय. तर थोड्या मिनिटात आपली बिर्याणी पण तयार होईल. तर इथे भात वगैरे आता आपण टाकून घेतला आणि ती ग्रेव्ही ना ती वरतून टाकतो आपण. हे बघा
हा बघा
टाक चालू.
टाकतो.
तर मस्त की थोड्या वेळानं आपण दम देणार आहोत.
दम करपवू नको.
थोडा थोड्या मिनटामध्ये ना आपली तयार होईल बिर्याणी.
निकारामध्ये टाक ना त्या निकारा खाली ठेवा ना.
नाही काय म्हणतात पूर्ण निकारे
निखारे काढून टाक.
अरे वरनं ठेवला निकारे,
काढ काढ सगळं ह्याच्यात, नाही तर करपून जाईल आतमधलं सगळं.
काढ पण त्याला काही थंड पाहिजे. गरमामध्ये आले ते साईडून थोडं भेटला पाहिजे बस खाली त्याला
साईडने भेटलं पाहिजे.
साईडिंगमध्ये थोडं गरम भेटलं पाहिजे. इथे ठेव ना हलला वडा पूर्ण बाहेर कर बस. चल तर थोड्या मिनिट राहून दे. तर थोड्या मिनिटातच आपली होईल बिर्याणी. तर आता खाली पाच दहा मिनटं आपण दम देणार थोड्या मिनटं, तर नंतर आपण दाखवतो आपली बिर्याणी कशी तयार होते.
चाकू कुठे? चाकू
माझ्या मित्रांनो आता आपली बिर्याणी रेडी झाली आहे आणि आता जेवायला बसतो आम्ही. तुम्हाला खोलून दाखवतो.
मित्रांनो, आमच्या बिर्याणीच्या लवड्या लागले.
बिर्याणी रेडी आपली. हा मित्रांनो खतरनाक सुगंध असा वास येतोय आणि आता आम्ही जेवायला बसतोय आणि बिर्याणी काढी आता ते चिंटू वगैरे आता बसलेत जेवायला.
सुरी काढली की बरं.
तर मी
कांदा यांनी कमी आणला आपल्याला खायला.
एक पान दे ना त्याचं,
हे बघ कोथिंबीर पाहिजे.
माती लागेल ना आता, माती लागेल म्हणून.
हम्म?
हे बघ कोथिंबीर घ्या.
चल घे काढायला घे
आम्ही तिथे नाही कुठे जाणार.
घ्या चला. वाट कोण वाटतोय
वाट दे, मी पकडतो तू वाट.
बघा पहिला मी थोडा वेळ देतो, नंतर तुम्हाला किती पाहिजे सांग. हा ना आवाज करू ना.
अरे थंबनेलसाठी गाणं सांगतो ना मी. <laughs> वाद्य काय मी.
बस रे, तुम्हाला पण दे.
घे घे रे दे तुझा बाप दे पडतो. बोटी सगळ्यांना बोटी आले पाहिजे ना सेम.
तू बोलायच नाही.
बघ घे तुला
तू घे आधी तुला.
घे ना भरपूर वाटत.
लास्टची ग्रेव्ही ठेव मला थोडी.
तर मित्रांनो आता पण टेस्ट करून बघेल आणि इथे मस्त की आपले कोचिंबर सुद्धा आहे, तर आता खाऊन बघूया.
कुठे कॉपीराईट येणार आहे?
हा
काहीतरी कमी लागतंय, मीठ कमी आहे.
एक नंबर मित्रांनो, खूप भारी लागते. आमका चिकनसुद्धा एक नंबर खतरनाक झाले मित्रांनो, तुम्ही पण ट्राय करून खा. तर चला आता जेवण आपण भेटूया मित्रांनो. आता आपलं ना जेवण वगैरे झालेलं आहे आणि मस्त की दाबून जेवलंसुद्धा आहे. तर आता आपण चालू आहे जे आपण भांडी आपण आणले होते ते धुण्यासाठी व्हाळामध्ये, तर थोडाफार पाण्यामध्ये धुवून घेऊया. परत घरी पण मग घेऊन जाण्याचा मतलब नाही, ते चिखलाने होतील. त्याला कसं माती वगैरे लावले होते ना आम्ही, तर ते जाऊन आता आपण आहे ना भांडी धुणार व्हाळामध्ये, नंतर आपण घरी जाऊया. तर चला आपण व्हाळामध्ये जाऊया आता.
आता आपण निघालो आहे आणि पुढे चिंटू जातो आहे भांडी घेऊन आणि मी मागून आहे. होळामध्ये जाऊया, भांडी वगैरे धुवून घेऊया आणि मग डायरेक्ट घरी जाऊया. ऊन पण भरपूर लागतो आहे, तर आपण डायरेक्ट होळामध्ये भेटूया. चला मित्रांनो, आता आपण होळामध्ये पोचलो आहे आणि पाणी पण भरपूर सुकलं आहे. इकडे पाणी जास्त इकडे आहे ना, कमी भरपूर पाणी. आणि ते पाणी पण आहे ना जपून वापरायला लागेल. हे बघा, हा पाणी ना मित्रांनो पियाचं पाणी आहे. आता जे आपण भा भांडी आणले ना ते धुवून घेऊया. हां बघूया मित्रांनो, आता आपल्याला भांडी वगैरे धुवून झाल्यात आणि आता आपण घरी जायला निघतोय. तर आता आपण निघूया करायला, लेट पण भरपूर झालं आहे. तर दुपारचे वाजले असतील तीन का चार वाजले असतील आणि आता निघतोय आपण. तर चला, असं तुम्हाला नवीन व्हिडिओ बघायसाठी तुम्ही मला चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. अशाच नवीन व्हिडिओमध्ये आपण भेटूया पुढे. चला बाय बाय.